बातमी शेतकऱ्यांच्या संदर्भातील आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये कांद्यानं आपला भाव काय आहे हे राजकारण्यांना दाखवून दिलेलं होतं. त्यानंतर विधानसभा निवडणुकीदरम्यान कांद्याच्या दरात चांगली वाढ सुद्धा झाली. मात्र आता पुन्हा एकदा हाच कांदा शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतोय. गेल्या 10 दिवसांमध्ये कांद्याच्या भावात प्रति क्विंटल 800 ते 1000 रुपयांची घसरण झालेली आहे. फक्त कांदा उत्पादक शेतकरीच नाही तर व्यापारी, निर्यातदार यांना सुद्धा आता आर्थिक संकटाचा प्रचंड सामना करावा लागतोय. 20% निर्यात शुल्क हटवण्याची गरज निर्माण झाली अशी मागणी आता हे शेतकरी करतायत. तर लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलेलं होतं कांद्यानं आपला भाव काय आहे हे राजकारण्यांना सुद्धा दाखवून दिलेलं होतं. अनेक आश्वासनं सुद्धा या संदर्भात करण्यात आलेली होती. त्यानंतर विधानसभा निवडणुकीदरम्यान कांद्याच्या दरात चांगली वाढ सुद्धा झाली.
काही दिवसांपासून कांदा पुन्हा शेतकऱ्यांना रडवतोय. कांद्याच्या भावामध्ये मोठी घसरण होत असल्यामुळे शेतकरी हे चिंतेत सापडलेले आहेत, आर्थिक नुकसान होत आहे. दरम्यान कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष आहेत भारत दिघोळे माझ्यासोबत. दिघोळेची एकूण काय परिस्थिती आहे, संघटनेची काय मागणी आहे?
आता बघा की नुकत्याच राज्याच्या निवडणुका होऊन गेल्या, त्याच्या काय एक वर्ष होईल, आता लोकसभा निवडणुका झाल्या. जर आपण बघाल तर सतत चर्चेत कांदा आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांच्यामुळे देशाला कांद्याचा पुरवठा होतो त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आज आपला कवडी मोल आणि मातीमोल किमतीने कांदा विकावा लागत आहे. याला सर्वस्वी केंद्र सरकारचं धोरण कारणीभूत आहे. परंतु केंद्राला राज्य सरकारची जबाबदारी आहे की केंद्राला कांद्याच्या उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यायला भाग पाडलं पाहिजे, पण तसा पाठपुरावा करण्याचं इथल्या राज्यकर्त्याकडून घडत नाही. इथले विरोधी पक्ष आता एकदम दुबळे झाले आहेत, ते शेतकऱ्यांसाठी काही परखरपणे अशा बाजू मांडत नाही. आज जर बघाल तर शेतकऱ्यांच्या कांद्याला उत्पादन खर्च 2,500 ते 3,000 रुपये प्रति क्विंटल इतका आहे आणि आम्ही शेतकरी कांदा विकतोय 1000-1200 रुपये प्रति क्विंटल या कवडीमोल दरामध्ये. याच्यामध्ये जर आपण चांगलं बघाल तर सरकारने कांद्यावर निर्यात शुल्क लागू करून ठेवलेलं आहे. आता हे निर्यात शुल्क जे आहे हे लागू केलं आहे 2023मध्ये, त्याच्यानंतर त्याच्यावर निर्यात बंदी केली होती. काही कालावधीनंतर ती निर्यात बंदी हटवली, पण निर्यात शुल्क मात्र आहे तसंच ठेवलं. 40%वरून आम्ही 20% केले असं हेच सांगतात, परंतु आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही 20% कशाला ठेवले? जर आपला देश एवढा मोठा कांदा पिकवणारा देश आहे, या देशातून जास्तीत जास्त कांदा निर्यात होऊ द्या, देशाच्या ग्राहकांना मुबलक प्रमाणात कांदा पुरवठा येथील शेतकरी करायला सक्षम आहे. या शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा आहे, काय मागण्या आहे? उत्पादन खर्चावर अधिक आम्हाला दर पाहिजे. आमचा उत्पादन खर्च जर 2,500-3,000 रुपये तर आम्हाला 3-4 हजार रुपये क्विंटलला भाव पाहिजे. तो तुम्ही मिळवून देणार नसाल तर आम्ही तुमचा निषेध करतोय. तुमच्या या सरकारीचा जो आहे शेतकरी विरोधी निर्णयांचा आम्ही धोरणाचा निषेध करतोय. आम्हाला जो भाव जो मिळण्यासाठी आपण तत्काळ निर्यात शुल्क शून्य करावं, रद्द करावं अशी मागणी करतोय. आणि त्याच्याही पुढे जाऊन आता महत्त्वाची मागणी आहे, यावर्षी मुबलक प्रमाणात पाऊसपाणी असल्यामुळं चांगला कांदा पिकला आहे. हा कांदा जास्तीत जास्त निर्यात झाला तरच शेतकऱ्यांना दर मिळणार आहे. तर अधिकच निर्यात कांदा होण्यासाठी आता आपण निर्यातीवर अनुदान दिलं पाहिजे, ही आमची आता कांदा उत्पादकांची मागणी आहे.
एकंदरीतच आपण बघत आहोत की आता कुठेतरी 20% निर्यात शुल्क तातडीने हटवावं अशी संघटनेची मागणी आहे. सरकारचं देखील ते निषेध नोंदवताना बघायला मिळत आहेत. कॅमेरा विकी पवार, प्रांजल कुलकर्णी, NDTV Marathi, Nashik.